जय श्रीराम मित्रांनो, आत्ता आपण 15-20 मिनिटापूर्वी श्रीगोंद्यामध्ये CNG भरलेला आहे आणि आता मी काष्टीपासून 7-8 किलोमीटर पुढे आलेलो आहे आणि आता एका ब्रिजवर उभा आहे. हे आपण पाहू शकता, हा ब्रिज आहे मोठा आणि ह्या ब्रिजच्या खालून ही आपण बघू शकता, ही टोटल भीमा नदी आहे. ही भीमा नदी या पुलाच्या खालून वाहती. हे पात्र आहे, आपण या साईडला पण बघू शकता आणि या साईडला दोन्ही साईडला पात्र आहे. तर या नदीचा उगम जो आहे, भीमा नदीचा उगम जो भीमाशंकरच्या टेकड्यातून होतो. ही नदी महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा या तीन राज्यातून वाहते. तर बाकीची माहिती आपल्याला मयूर सांगेल.
ही नदी जवळजवळ सुमारे 850 ते 875 किलोमीटरपर्यंत दूरचा प्रवास करते आणि ही नदी तसं पाहिलं तर धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाची नदी आहे. या नदीच्या तीरावर भीमाशंकर, पंढरपूर आणि नारायणपूर असे तीन महत्त्वाचे धार्मिक स्थळं वसलेले आहेत. पुढील या नदीला अशा भरपूर अशा उपनद्या आहेत, त्याची माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिली जाईल.
तसेच भीमा नदीचे जे पाणी आहे त्या भीमाच्या पाण्याने साखर उद्योग, शेती उद्योग आणि सिंचनाला भरपूर मोठ्या प्रमाणावर उपयोग होतो. नदीवरती जर आपण पाहिलं तर उजनी धरण, भीमाशंकर धरण अशी महत्त्वाची मोठी धरणे बांधली गेली आहेत. म्हणजे आपण पाहू शकता तर ही नदी म्हणजे थोडक्यात लोकांसाठी एक जीवनदायिनी ठरते.